राज्य सरकार व केंद्र सरकारच्या समन्वयातून बीड जिल्ह्यात शाश्वत विकासाची नांदी व्हावी यासाठी जातीपातींच्या राजकारणाला थारा न देता विकासाची क्षमता असलेल्या पंकजा मुंडे यांना निवडून देण्याचं आवाहन धनंजय मुंडे यांनी केलंय. बीड लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ गेवराई इथं अमरसिंह भैया पंडित व विजयसिंह राजे पंडित यांच्या नेतृत्वात आयोजित महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यास उपस्थित राहून धनंजय मुंडे यांनी संवाद साधला. महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकजाताईंच्या विजयाचा शिवछत्र परिवारानं निर्धार केलाय. शिवछत्र परिवारानं एकदा शब्द दिला की तो काहीही करून पूर्ण करतात. हा माझा अनुभव आहे. त्यामुळे या अनुभवातून या भागातून ताईंना अधिकचे मताधिक्य मिळेल असा विश्वास धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला. विकासाची दूरदृष्टी ठेवून आपला गेवराई तालुका हा संपूर्ण ताकदीनं तुमच्यासोबत उभा आहे असा विश्वास यावेळी उपस्थितांनी बोलताना व्यक्त केला. तसंच संपूर्ण बीड जिल्ह्याच्या विकासासाठी मी कटिबद्ध असल्याचं आश्वासन पंकजा मुंडे यांनी उपस्थितांना दिलं.